विकासाच्या जोरावर शिवसेना शिंदे गट मजबूत, सळवेत सकारात्मक वातावरण. पाटण तालुक्यातील सळवे गावाच्या बोरगेवाडी येथे झालेल्या प्रचारादरम्यान शिवसेना नेते प्रकाश सीताराम पवार यांनी विकासाच्या मुद्द्यावर ठाम भूमिका मांडत शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवारांना भरघोस मतदान करण्याचे आवाहन केले. सळवे या गावात बारा वाड्या आणि तेरावे स्वतंत्र गाव असून ही जनता एकदिलाने महाराष्ट्र राज्याचे पर्यटन, खनिकर्म, माजी सैनिक कल्याण मंत्री तथा सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार शंभूराज देसाई साहेबांच्या पाठीमागे उभी आहे, असे त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितले. बोरगेवाडी येथे बोलताना पवार म्हणाले की, बोरगेवाडीचे पुनर्वसन पापर्डे, तालुका पाटण येथे झाले असले तरी काही कुटुंबे आजही येथे वास्तव्यास आहेत. लोकसंख्या कमी असूनही माननीय पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी या परिसरात पाणी पुरवठा, अंतर्गत रस्ते, मूलभूत सुविधांची कामे करून विकासाची घडी बसवली आहे. जिथे लोक राहतात तिथे विकास पोहोचवणं हीच खरी शिवसेना, असे ते म्हणाले. वरपेवाडी येथे तब्बल पंचेचाळीस वर्षापासून प्रलंबित असलेला रस्त्याचा प्रश्न देसाई साहेबांनी सोडवला. हा रस्ता थेट तीर्थक्षेत्र वाल्मिकला जोडल्याने परिसरातील नागरिकांसह भाविकांना मोठा दिलासा मिळाला आहे. वाल्मिक, पाणेरी, तामिने, कारळे, रुवले, सणबूर, उधवणे या सर्व भाग गावात विविध विकास कामे मार्गी लागली असून त्यामुळे संपूर्ण परिसरात सकारात्मक वातावरण निर्माण झाले आहे. यावेळी मुद्रुक कोळे जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार कुमाली कुमारी मृणाल महेश पाटील आणि सणबूर पंचायत समिती गणाचे उमेदवार सौ संपदा संदीप जाधव यांना धनुष्यबाण या चिन्हावर मतदान करून मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचे आवाहन करण्यात आले. आमचे मतदान विकासाला आहे आणि विकासाचं एकच निशाण म्हणजे धनुष्यबाण, असा ठाम निर्धार निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी प्रकाश सीताराम पवार, सळवे गावचे अध्यक्ष. हे आमच्या बारावाड्या आणि तेरावं गाव एकमुखानं माननीय शंभूराजे देसाई साहेबांच्या पाठीमागं आहे. ही आमची बोरगेवाडी आहे. हिचं पुनर्वसन आमचं पापाड्यामध्ये झालेलं आहे, पण इथंही लोक राहिल्या ती इथंही साहेबांनी विकास केलाय. बारावाड्या तेरा गावामध्ये विकास केलाय. जिथं कोणाला पाणी नव्हतं त्या पाणीच्या सुविधा सर्व चालू केल्या. सर्वीकडे रोड नेलेत. या वरपडीला पंचेचाळीस वर्ष आम्हाला रोड नव्हता. साहेबांनी पंचेचाळीस वर्षांनी हा रोड आम्हाला वरती वरपेवाडीला दिलाय. तिथून पुढे वाल्मिकला जॉईन केलाय रोड. आणि साहेबांची कामं इथं बारा वाड्या तेरा गाव आमचं एक मतानं, एक मुखानं, एक खेनं मतदान करणार म्हणजे करणार. आणि दोन्ही ठिकाणी
शिवसेना शिवसेना.
जिंदाबाद. येणाऱ्या इलेक्शनमध्ये मृणालताईला धनुष्यबाणावरती मतदान होणार. संपदाताई संदीप जाधव यांनाही धनुष्यबाणावरतीच मतदान होणार. ही आमच्या बारा वाड्या तेरावरलं एकही मतदान कुठं बाहेर जाणार नाही, एवढी तुम्हाला शाश्वती देतो. शंभर टक्के शंभूराजे देसाईच्या पाठीमागे आम्ही सर्वजण उभे आहे.
जे आम्ही जे मतदान जे करणार आहे, आमच्या गावामधला विकास, विकासाला मतदान करणार आहे आणि धनुष्यबाणाला मतदान करणार आहे. विकास एवढा केला, एवढा विकास केलाय साहेबांनी की सर्व गंगा वाहिली आमच्या भागामध्ये. वाल्मिक पठार असू द्या, पानेरी पानेरी असू द्या, तामीन असू द्या, कारळा असू द्या, रौला असू द्या, या सर्व गावामध्ये विकास केलाय आणि हे सर्व विकासाला मतदान होणार आहे. येणाऱ्या इलेक्शनमध्ये सर्व माझ्या माता भगिनी, वडील बंधू, माझे मित्र सर्व धनुष्यबाणालाच मतदान करणार आहे आणि विकासालाच मतदान करणार आहे. माननीय शंभूराजे देसाई साहेबांनाच मतदान होणार आहे.
सरपंच आहे रुपाली जेवण पवार. प्रथम पहिल्यांदा सर्वांना माझा नमस्कार. आतापर्यंत साहेबांनी कोटीची कामं आमासनी गेलं तरी कधी नाराज केलं नाही, काही नाही. गेलं तरी कामं म्हणूनच तर वारंवार आहे साहेबांना. साहेबांनी कधी पण हे गेलं तरी नाराज कधीही केलं नाही आणि आमचं मत साहेबांनाच आहे आणि हे मत आम्ही साहेबांनाच देणार आहे. आणि एकजुटी आमचे गाव आहे. आमासनी एक हे केलं तर आमासनी पहिल्यांदा विहीर दिली आणि आता पण अजून कामं आहेत, चालू आहेत.
गावामध्ये किती कोटीची कामं झाली?
कोटीची कामं झालेली आहेत.
किती?